नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स यूट्यूब चॅनल संगमनेरमध्ये आज तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच तुमच्यासाठी मी ज्या नवीन नवीन गाड्या घेऊन येत आहेत, त्याचप्रमाणे आज तुमच्यासाठी एकदम मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी सॅलेरिओ मॉडेल 2014 एंडिंगचं घेऊन आलेलो आहे. गाडी एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये, गाडी फर्स्ट ओनरमध्ये आणि एकदम कडक अशी गाडी आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही जी गाडी आहे तर ती petrol plus CNG company fitted आहे. VXI top end model आहे. त्यामुळे गाडी एकदम निश्चित चांगलीच राहणार आहे. आणि आपल्याकडच्या सर्व ज्या गाड्या आहेत तर त्या 100% खात्रीशीरच असतात. प्रत्येक गाडीवर आपण 5 महिने इंजिन, 5 महिने गिअरबॉक्सची वॉरंटी देतोय. असं संगमनेरमध्ये एकमेव आपलंच असं शोरूम आहे तर जिथे 5 महिने इंजिन, 5 महिने गिअरबॉक्सची वॉरंटी दिली जाते. बाकीच्या ठिकाणी तुम्हाला एकही दिवस वॉरंटी दिली जाणार नाही, जात नाही. माती म्हणूनच गाडी दिली जाते. त्यामुळे निश्चिंत राहा मित्रांनो. आजचा व्हिडिओ त्यासाठी एकदम महत्त्वाचा राहणार. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही अजूनही चॅनल वगैरे सबस्क्राईब केलं नसेल तर माझा कलावती मोटर्स संगमनेर यूट्यूब चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी यूट्यूबला अपलोड करणार आहे तर ते सर्वात पहिल्यांदा तुम्हाला मिळून जाणार आहे. गाडीचा जो नंबर आहे तर तो तुम्ही पाहू शकताय, MH 14 EP 3305 नंबरची गाडी आहे. मॉडेलचं जे नाव आहे तर ते सेलेरिओ आहे. VXI petrol CNG company fitted गाडी आहे. गाडी तुम्ही पाहू शकताय, VXI top end model आहे. त्यामुळे गाडीला फॉगलॅम्प वगैरे सगळं दिलेलं आहे. गाडीची जी फ्रंट साईड ग्रिल वगैरे ती तुम्ही पाहू शकता, एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये ग्रिल आहे. गाडी एकदम शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे तर ते 78,000 ओरिजिनल किलोमीटर झालेले आहे. गाडीची जी ग्लास वगैरे ती तुम्ही पाहू शकताय, कंपनी फिटेड ग्लास आहे. गाडीची एक पण ग्लास चेंज नाही आहे. 2014चं फर्स्ट ओनरचं मॉडेल आहे. 14 एंडिंगचं आहे, शेवटच्या महिन्यातील. गाडी एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये आहे. गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीचा जो लोगो आहे तो पण पाहू शकताय, मारुती सुझुकी. आपलं जे शोरूमचं नाव आहे तर ते कलावती मोटर्स संगमनेर. माझा मोबाईल नंबर दिलेला आहे 9225735005. गाडीचे जे टेललॅम्प आहे ते तुम्ही पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये टेललॅम्प आहे. गाडीचं जे व्हॅरियंट आहे तर ते पाहू शकताय, VXI variant आहे. Petrol plus CNG company fitted आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत त्यामध्ये तुम्हाला दाखवतो मी. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, गाडीला कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही आहे. कुठेही सध्या तरी डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. गाडीचे जे सर्व टायर आहे, चारही टायर 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या त्यामध्ये तुम्ही पाहू शकताय, गाडीला AC, power steering, power window, music system सर्व दिलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीचं जे कुशन वगैरे आहे ते पण असं चांगल्या कंडिशनमध्ये कुशन आहे. बॅक साईड कुशन पण तुम्ही पाहू शकताय, एकदम टॉप असं कंडिशनमध्ये कुशन आहे. गाडीचे जे सर्व पॉवर विंडो दिलेले आहे, चारही पॉवर विंडो आहे. VXI top end model असल्यामुळं पाहू शकताय तुम्ही. COMPANY FITTED CNG दिलेलं आहे. गाडीचे जे किलोमीटर झालेलं तर ते 78,000 किलोमीटर ओरिजिनल झालेले आहे. गाडी पाहू शकताय तुम्ही. गाडीचे जे सर्व डोर वगैरे आहे तर ते COMPANY FITTED door आहे, एकही डोर चेंज नाही आहे. गाडीचा जो रूफ आहे तो पण पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही पलटी वगैरे झाली नाही. कस्टमरचं सर्वात महत्त्वाचं जे बोलणं असतं का बाबा सर गाडी द्या पण गाडी ॲक्सिडेंट वगैरे नको आहे. मित्रांनो, तुम्ही डायरेक्ट शोरूमला जाऊन या गाडीची हिस्ट्री चेक करू शकता. कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, पूर्णपणे अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. 2014 एंडिंगचं जरी मॉडेल असलं तरी गाडी एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे, म्हणजे 17 ते 18च्या मॉडेलच्या हिशोबाने गाडी आहे. गाडीचा जो नंबर वगैरे दिलेला आहे तो पण तुम्हाला एकदम चांगला असं VIP number आहे, MH 14 EP 3305. Back side पण तुम्हाला डिक्की वगैरे ओपन करून दाखवतो. COMPANY FITTED CNG दिलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. इंटरलुक जो तो पण पाहू शकताय, एकदम अशी चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. मित्रांनो, 2014 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर 3,75,000 आहे. त्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही समोरासमोर व्यवहार येणार आहे तर कमी जास्त प्रमाणात करून देणार आहे. या गाडीवर ऑल महाराष्ट्र जे आपण लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती 3 लाखापर्यंत देणार आहे कमीत कमी व्याजदरामध्ये. त्यामध्ये बँकेचा पूर्णपणे समावेश राहणार आहे. 9% व्याजदराने तुम्हाला ऑल महाराष्ट्र लोन उपलब्ध करून देणार आहे आपण, कमीत कमी व्याजदरामध्ये देणार आहे. तर मित्रांनो, जी आपण ऑफर सांगितलेली आहे त्यामध्ये निश्चितच तुम्ही समोर आल्यानंतर आपण थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. तर एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या. आमचा पत्ता आहे कलावती मोटर्स संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. एक वेळ अवश्य भेट द्या, तुमच्या स्वप्नातील कार तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. ओके.